नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Lokasha tv. खरं तर पाहायला गेलं तर संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर जवळपास हा सगळा प्रकार राज्यभर गाजला. त्याचबरोबर सभागृहात देखील अनेक लोकप्रतिनिधींनी हा प्रश्न उचलून धरला. मात्र यानंतर अठरा दिवसही पूर्ण झाल्यानंतर या प्रकरणावर अजूनही कोणतीही मोठी कारवाई या ठिकाणी पाहायला मिळत नाही. मात्र यासाठीच आता उद्या बीड जिल्ह्यातील जिल्ह्यामध्ये मोठा मूकमोर्चा निघणार आहे. हा सर्वपक्षीय मोर्चा असणार आहे. या या मोर्चाची नेमकं कशा पद्धतीने तयारी आहे ते जाणून घेऊया. नेमकं काय प्रश्न यामध्ये आहेत, काय सांगाल? उद्या मोठा मोर्चा निघतोय आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांना न्याय द्या ही एक भूमिका सगळ्यांची आहे, काय सांगाल?
कल जो मोर्चा निकलने वाला है सर्वपक्षीय सर्वधर्मी है और ये जो मसाजोग का जो प्रकरण हुआ है ये एकदम निंदनीय है. मैं तो समझता हूँ बीड़ जिला एक बिहार बन चुका है. बिहार जैसा मामला यहाँ पर बीड़ में हो रहा है और बीड़ जिला बिहार बनने के बाद बिहार यानी बीड़, बीड़ की राजधानी परली है और परली का मुखिया धनंजय मुंडे है और उसका एक जैसे एक, एक तोता होता है जो है और एक जादूगर होता है, तो जादूगर धनंजय मुंडे है और कराड ये तोता है. अगर जो लोग आरोपी पकड़े गए हैं उनका नार्को टेस्ट होना चाहिए. उनके नार्को टेस्ट में कराड का नाम आएगा और कराड का नार्को टेस्ट होना चाहिए, कराड के नार्को टेस्ट में धनंजय मुंडे का नाम आएगा. तो एक ज़माने में माननीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे ने बीड़ जिले का नाम महाराष्ट्र नहीं बल्कि पूरे देश में रोशन किया था, लेकिन उनके ही पुत्र ने धनंजय मुंडे ने और उनके कुटुंब ने ये बीड़ को बिहार बना डाला. तो कल का जो मोर्चा निकलने वाला है वो मसाजोग के संतोष देशमुख, उसके कुटुंब को न्याय मिलना चाहिए. उसके साथ हम सब हर जाति हर जाति हर धर्म का आदमी उसके साथ रहेगा. अब कल तो मोर्चा है, अगर इसके बाद भी सरकार नहीं जागी तो जेल भरो आंदोलन शुरू किया जाएगा यहाँ बीड़ में.
नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर अठरा दिवस पूर्ण झालेले आहेत आणि यामध्येही कोणती मोठी ठोस कारवाई झालेली दिसत नाही. त्यामध्येच आता हा मोर्चा या ठिकाणी निघतोय, काय पाहायला?
कारण की लोकांनी सभागृहामध्ये याचे या बाबतीतले तेवढं पडसाद उमटले. सभागृहामध्ये विविध पक्षाच्या आमदारांनी, या ठिकाणचे आमदार संदीप भैया क्षीरसागर असोत, बीड जिल्ह्यातले सर्वच पक्षाचे आमदार असोत, राज्यातील विरोधी पक्षनेते आमचे अंबादासजी दानवे साहेब असोत, सर्वांनीच मागणी करून सुद्धा आणि त्याला उत्तर स्वतः स्टेटमेंट फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी दिलं. या राज्याचे जिम्मेदार गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून फडणवीस साहेब राज्याचा कारभार करतात, परंतु त्यांनी स्टेटमेंट दिलं की मी कोणालाही पाठीशी घालणार नाही आरोपींच्या मुसक्या तात्काळ आवळल्या जातील आणि गुन्हेगाराला कठोर शासन होऊन त्याला न्याय दिला जाईल, अशी घोषणा खुद्द मुख्यमंत्र्यांनी केली. त्यांनी घोषणा करून सुद्धा गेली आ दहा दिवस झालं लोक वाट बघतात, जनता वाट बघते. लोकांचा आता विश्वास या मुख्यमंत्र्यावरती राहिलेला नाही आणि या प्रशासनावरती राहिलेला नाही. लोकांच्या आता भावनेशी यांनी खेळायचं काम नाही केलं पाहिजे. लोकांना वाटायला लागलं संतोष देशमुख सारख्या एक चांगल्या माणसाचा खून या बीड जिल्ह्यामध्ये होतो तर सामान्य लोकांना न्याय कोण देऊ शकतो, सामान्य लोकांच्या पाठीशी कोण राहू शकतं? म्हणून या जिल्ह्यातील लोकांचा या प्रशासनावरती, पोलीस यंत्रणेवरती आणि इथल्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास उठलेला आहे. म्हणून लोकांचा उद्रेक असल्यामुळं लोक स्वयंस्फूर्तीने उद्या लाखोच्या संख्येने या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी होतात आणि मोर्चाच्या माध्यमातून लोकांची मागणी आहे की हे प्रकरण सगळं सध्याचे जे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतं, म्हणून मंत्र्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे, नसता त्यांच्या वरिष्ठांनी त्यांची हकालपट्टी केली पाहिजे मंत्रिमंडळातून. दुसरा विषय, या तीनशे दोन खुनाच्या घटनेमध्ये जे कट रचण्यासाठी सामील आहे, ज्यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आहे, त्याला तुम्ही तात्काळ तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे आणि तात्काळ मुख्य आरोपी अटक करून त्याचा तपास केला पाहिजे आणि ह्या प्रकरणामध्ये आरोपींना फाशी दिली पाहिजे, ही प्रमुख मागणी लोकांची.
या प्रकरणात वारंवार काही नाव पुढे येतात, मात्र हे नाव पुढे येऊन देखील पोलीस प्रशासन कारवाई करत नाही. याच्यावर कोणाचा दबाव आहे, आहे का असं काय वाटतं?
शंभर टक्के ह्या प्रकरणावर दबाव आहे, याच्यामध्ये पूर्ण राजकीय दबाव आहे. मुख्यमंत्र्याची सुद्धा नैतिकता म्हणून आणि या देशाचा राज्याचा गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांनी सुद्धा याची नैतिक जिम्मेदारी स्वीकारली पाहिजे. कारण की या राज्याचे मुख्यमंत्री स्टेटमेंट देऊन जर दहा दिवस त्यांना आरोपी सापडत नाही, तुम्ही गृह खातं कशासाठी सांभाळता, तुम्ही गृह खातं सांभाळण्याच्या त्या ठिकाणी लायकीचे नाहीत, अशी सुद्धा लोकांच्या जनमानसात भावना होत आहे.
नक्कीच यामध्ये धनंजय मुंडेंनी देखील यावर हा जे राजकीय सगळ्या गोष्टी संपवण्याचा प्रयत्न केला जातोय, हा कट रचला जातोय, असंही त्यांनी यामध्ये या प्रकरणात कारवाई ही झाली पाहिजे असंही धनंजय मुंडे म्हणतात. काय सांगा?
मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे, जे खून झालेला आहे, अतिशय म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे. आणि त्यांनी असं वक्तव्य करणं किंवा माझ्यावर अलिगेशन केले जातात. आता मला सांगा, ते मागच्या वेळेस पालकमंत्री होते, आता राज्यामध्ये मंत्री आहेत, ते त्यांचा जिल्हा आहे, त्यांचं कर्तव्य आहे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अन्याय होतोय त्या ठिकाणी जे कोणी आरोपी असतील त्यांना त्या ठिकाणी अरेस्ट केलं पाहिजे. अठरा दिवस होऊन गेलेले आहेत, आज तागायत या ठिकाणी आरोपी मोकाट आहेत, तीन आरोपी अजूनही बाहेर आहेत आणि सगळे आरोपी जे आहेत त्यांचे नावं त्या एफ आय आरमध्ये दाखल झालेले आहेत, ते सगळे यांच्या आजूबाजूला फिरणार आहेत. म्हणून या ठिकाणी स्वाभाविक आहे शंका त्यांच्या बाजूनी त्यांच्या दिशेने सगळा विषय जातो, त्याचं कारणच आहे हे. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आरोपी अटक करण्यासाठी या ठिकाणी पोलीसला मदत केली पाहिजे. तसे आदेश पोलिसांना सांगितलं पाहिजे की तात्काळ अटक केलं पाहिजे. आता काल ते बोलले की कुणी असो त्याला माफ करणार नाही, फाशी देऊ. फाशी देणं हे ते नंतरचा विषय, ते कोर्ट मॅटर होईल, परंतु पहिल्यांदा जे आरोपी आहेत ते अरेस्ट होणं गरजेचं आहे. आज अठरा दिवस होऊन गेलेले आहेत. अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी त्या ठिकाणी जनतेला या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की कुणी कायद्यापेक्षा मोठा नाही, जो कुणी असेल त्याला माफ केलं जाणार नाही, कायदेरीत्या त्याच्यावरती कारवाई केली जाईल, असं त्या ठिकाणी सांगितल्यानंतर देखील अठरा दिवस होऊन गेलेत तरी देखील आरोपी अटक नाहीत. म्हणून हा मोर्चा जे मूक महामोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे ते कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, धर्माचा नाही आहे. हा मोर्चा त्या संतोष देशमुखांचं जे कुटुंब आहे, देशमुख कुटुंब, त्यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळावा त्यासाठी काढलेला हा मोर्चा आहे आणि ह्या मोर्चाच्या माध्यमातून त्या कुटुंबाला न्याय मिळेल अशी आमची भावना आहे.
या सगळ्या प्रकरणाबाबतीत जी यंत्रणा सध्या तपासाला लागलेली आहे, या यंत्रणेवर कोणाचा दबाव असल्यासारखं वाटतंय?
आता पोलीसकडं जी तपास होता आता सी आय डीकडे गेला आहे. हा तपास यंत्रणा बदलल्याने काही अजून त्याचं आउटपुट नाही बाहेर पडलेलं, कारण की तपास पोलीसकडून यंत्रणा दुसरी यंत्रणा त्या ठिकाणी लागलेली, तरी देखील आरोपी अटक नाही. त्याच्यामुळं शंका येते. आता सामान्य माणसाला शंका ह्याच्यामुळे येते की मंत्री महोदयाच्या आजूबाजूला फिरणारे लोक ह्याच्यामध्ये जर आरोपी असतील तर त्यांना अटक कोण करणार, हा सामान्य माणसाच्या मनामध्ये आलेला प्रश्न आहे आणि ती वस्तुस्थिती आहे, चुकीचा नाही आहे. म्हणून त्या ठिकाणी ह्या ह्या प्रकरणाची चौकशी पारदर्शकपणाने होणं गरजेचं आहे. जे कोणी आरोपी असतील त्यांना अटक करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे हे ॲलिगेशन या ठिकाणी व्हायला लागलेत. त्यांनी त्या एक पाऊल पुढे जाऊन जे कोणी आरोपी असतील त्यांना या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात दिलं पाहिजे.
नक्कीच. यामध्ये त्या घटनेनंतर अनेक प्रकार देखील बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाले, एस पी देखील बदलले आहे, मात्र पुन्हा घटनावर घटना ह्या पाहायला मिळाल्या. काय वाटतं, काय सांगाल, सध्या बीड जिल्ह्याची काय परिस्थिती?
तुम्ही जे बोलता, काल एस पी साहेबांनी आमची मीटिंग बोलवली होती. त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी एस पी साहेबांना सांगितलं की मोठा आका छोटा आका म्हणजे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोन लोकांचा तुम्ही बंदोबस्त करा. ह्या जिल्ह्यासारखा तुम्हाला जिल्हा बघायला भेटणार नाही. ह्या दोन लोकांचा बंदोबस्त झाला की हो जिल्हा सुरळीमध्ये चालतो. आज काय हे गँगस्टार म्हणून चालून त्यांचं बाराशे काहीतरी रिव्हॉल्वरचे लायसन आहेत त्यांच्या लोकांचे. परत हवेत गोळीबार करायला काल त्या दमाने ताईंनी बी ट्विट केलं, धनंजय मुंडे सुद्धा रिव्हॉल्वरने हवेमध्ये गोळीबार करतोय. म्हणजे हे चाललंय काय? परत परवा दिवशी अंबाजोगाईत घटना घडली. म्हणजे किती क्रूर हे चालू आहे. त्याच्यामुळं म्हणतो ह्यांना अगोदर अटक व्हायला पाहिजे वाल्मिक कराडला. ह्यांना का ह्यांनी आताचा गेम केलाय हे बी सांगता येत नाही. कारण की एवढे आतापर्यंत त्यांनी खून केले म्हणल्यावर अजून हे दोन तीन पचित ह्यांचा बी कार्यक्रम करून टाकतील. कारण की वाल्मिक कराड पकडला त्याची सी डी आर तपासली की त्यांचं नाव येतं मोठ्या आक्याचं, येतं की नाही मोठ्या आकाचं नाव. त्याच्यामुळं ह्यांना तात्काळ अटक होणं गरजेचं आहे. अटक जर नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परत एकदा रोडवर उतरणार आहे. अठ्ठावीसला तर सर्व पक्षीय मोर्चाच आहे आणि अठ्ठावीसच्या नंतर आम्ही काय ते दाखवून देऊ.
एक मोर्चाच्या अगोदर संतोष देशमुख यांच्या मुलीने भावनिक साध घातली होती, त्यानंतर किती संख्येने हा मोर्चा बीडमध्ये निघणार, काय सांगाल?
ते लेकराला तर बघू बघू सुद्धा वाटत नाही हो. त्या लेकराचा चेहरा जर बघितला ना तर काळीज तुटतं, काळीज तुम्हाला एक सांगतो. आणि एक लाख पक्ष प्लस लोक राहणार आहेत, एक लाख प्लस. आणि त्यांना आता लोक न्याय दिल्याशिवाय देशमुख कुटुंबाला शांत बसणार नाही.
आता काय मागणी आहे तुमची?
मागणी आम्हाला आमची एवढीच आहे की त्यांना अटक करा वा- वाल्मिक कराडला आणि त्याचे सी डी आर तपासा आणि मोठ्या आकाला बी अटक करून टाका.
अ, नक्कीच यामध्ये काय मागणी असणार उद्याच्या मोर्चाच्या माध्यमातून?
मी तर आपणाला सांगितलं की मागणी स्पष्ट आहे. लोकांनी जो मोर्चा काढलेला आहे उद्याचा, त्याच्यामधून आपल्याला दिसूनच येईल. या तीन प्रमुख मागण्या केलेल्या आहेत की तात्काळ आरोपींना अटक केली पाहिजे आणि या गुन्ह्यामध्ये जे लोक संबंधित त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्या लोकांना सुद्धा तीनशे दोनच्या गुन्ह्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे.
आलं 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 रे आता.
काय सांगाल, काय मागणी असेल सर?
देखिए, देश से बाहर से आने वाले आतंकवादी को महाराष्ट्र ने एक वक्त हमारे महाराष्ट्र की पुलिस ने मार गिराया था. क्या नाम था उसका?
कसाब.
कसाब को.
ऑफिसला नाही, बाहेर आहे, मोर्चा.
अरे कसाब को अगर हमारे महाराष्ट्र की पुलिस पकड़ सकती है, कसाब को अगर महाराष्ट्र की पुलिस पकड़ सकती है, तो ये कराड़ की औकात क्या है?
बोला ना.
तो क्या कराड़ कसाब से बड़ा आतंकवादी कराड़ है क्या, जो उसको आज तक महाराष्ट्र की पुलिस पकड़ नहीं पा रही, सरकार पकड़ नहीं पा रही?
नाही, इकडं मोर्चाच्या तयारीला इकडे बाहेर आहे, आंदोलन येतो.
मुख्यमंत्री बोल रहा है, उप मुख्यमंत्री बोल रहा है, गृह मंत्री बोल रहा है, और फिर उसके बावजूद अगर वो कराड़ जैसा एक मामूली इंसान पकड़े नहीं जा रहा है, ये हमारे लिए दुख की बात है, महाराष्ट्र के नागरिक को दुख की बात है.
हो, येतो थोड्या वेळात.
इसीलिए खुला खुला समझ में आ रहा है कि सरकार भी इन्वॉल्व है, सरकार के मिनिस्टर इन्वॉल्व है. इसीलिए फिर एक बार हम सर्वपक्षीय, सर्वजातीय, धर्मीय जो कल मोर्चा निकलने वाला है, इसके बाद हम रास्ता रोको आंदोलन करेंगे. जब.
नक्कीच यामध्ये अ, शेवटची काय मागणी
शेवटची मागणी एकच आहे की या देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी सरकारने कडक पावलं उचलले पाहिजेत. जे कोणी आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे आणि तीनशे दोनचा जो गुन्हा आहे त्याची सखोल चौकशी करून त्याचे सी डी आर तपासून जे कोणी गुन्हेगार असतील सी डी आरमध्ये त्यांना देखील त्या ठिकाणी आरोपी केलं पाहिजे.
अ, नक्कीच जर पाहायला गेलं तर जे संतोष देशमुखांच्या हत्याचं जे पूर्ण प्रकरण आहे हे कुठंतरी चिघळताना पाहायला मिळते. त्याचबरोबर उद्याचा मोर्चा हा लाखोच्या संख्येने बीडमध्ये निघणार आहे. यामध्ये अनेक अ, महाराष्ट्रातले लोकप्रतिनिधी या ठिकाणी येणार असल्याचं या ठिकाणी सांगितल्या जाते. त्याचबरोबर राजकारणातले भीष्माचार्य म्हणून ओळखले जाणारे शरद पवार देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं देखील या ठिकाणी संकेत मिळत आहेत. त्याचबरोबर अनेक पक्ष यामध्ये अ, एकत्रित आलेले आहेत आणि त्याचबरोबर आता उद्या नेमकं मोर्चामधून नेमकं कशा पद्धतीने या मोर्चाची दखल हे राज्य शासन घेत आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस घेत आहेत, हे देखील पाहणं गरजेचं आहे. नेमकं आता या प्रकरणामध्ये किती जलद गतीने अ, या प्रकरणाचा छडा लागणार का नाही लागणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.